सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
भागीदारी व्यवसायात 30 लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी तिघांविरुद्ध गंगापूर पोलीस ठाण्यात 12 जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. आज दिनांक 15 जुलै रोजी सकाळी 11:30 वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी महेश हरी उदावंत, राहणार चित्तरंजन हाऊसिंग सोसायटी, जुना सायखेडा रोड, जेल रोड यांचे भाऊ रोहित व युसुफ शेख यांचे भागीदारीमध्ये ओम शिवालया बिल्डिंग, प्रसाद सर्कल, गंगापूर रोड येथे बाराती एथनिक अँड डिझायनर स्टुडिओ नावाचे शोरूम आहे. संस्थेतील विकलेल्या मालाची रक्कम दुकानातील सीसीटीव्ही बंद करून युसुफ शेख यांनी भागीदारी संस्थेच्या बँक खात्यात न जमा करता स्वतःच्या वैयक्तिक फायद्यासाठी वापरली. तसेच यांच्याकडे दुकानाची चावी व हँडल विश्वासाने फिर्यादी यांनी दिले असता विश्वासघात करून त्यांचा भाऊ आरिफ शेख व मुलगी आयशा शेख यांच्याशी संगनमत करून दुकानातील 30 लाखांचा कपड्यांचा माल फिर्यादी यांच्या परवानगीशिवाय कुठेतरी घेऊन गेले. शेजारील सीसीटीव्ही कॅमेरे पोलिसांनी तपासले असता कपड्याचा माल नेताना कॅमेऱ्यात कैद झाल्याचं निदर्शनास आलंय. गंगापूर पोलीस ठाणे व खंडणी विरोधी पथकाने तांत्रिक विश्लेषणाद्वारे तसेच गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी युसुफ अहमद शेख याला लोखंडेमळा जेल रोड व त्याचा भाऊ आरिफ शेख याला देवळाली कॅम्प परिसरातून काही तासातच ताब्यात घेतलंय. इगतपुरी येथे लपवून ठेवलेल्या 27,27,534 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आलंय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलिसांनी तसेच खंडणी विरोधी पथकाने संयुक्तरित्या राबवली आहे. जागर जनस्थानकरिता संदीप नवसे, nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.